K10 Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात K10 Maharashtra news. काही ठळक बातम्या.
भाजपा मोर्चा नांदेड उत्तरच्या जिल्हाध्यक्षा संध्याताई राठोड यांचा वाढदिवस मांडवी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड या त्यांच्या राहत्या घरी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सभापती माधवराव मरसकोले हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या नेत्या बेबीताई प्रदीपजी नाईक, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य बंडू नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य व किनवट शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रफुल्ल राठोड, नकुलभाऊ राठोड, संदीप केंद्रे, अक्षय भोयर, पत्रकार माधव शेंद्रे, आनंद भालेराव, शेख आतिफ आदी उपस्थित होते. राठोड घराण्याच्या बायका घराबाहेर पडत नव्हत्या. याआधी प्रकाश पाटलांनी बाहेरच्या अनेक महिलांना राजकारणात संधी उपलब्ध करून दिली. त्यानंतर प्रफुल्ल राठोड यांनी एवढ्या मोठ्या शिक्षण संस्थेच्या सचिवपदी माझी नियुक्ती केली व मला शिक्षण क्षेत्रात काम करण्याची संधी उपलब्ध झाली. दुर्गम, अतिदुर्गम भागातील मुलामुलींना शिक्षण देण्याची सोय झाली. यात हजारो मुले शिक्षण घेऊन अनेक पदावर विराजमान होत आहेत. ही संधी मला मिळाली आहे. मी अल्पशा मताने जिल्हा परिषद निवडणुकीत पराभूत झालो होतो, परंतु मी भाजपामध्ये प्रवेश झाल्यानंतर मला अनेक पदे मिळाली आणि प्रदेश उपाध्यक्षपदी व आता नांदेड जिल्हा उत्तर जिल्हाध्यक्षपदी माझी नियुक्ती झाली आहे. तसेच संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी समिती नांदेड जिल्ह्याच्या अशासकीय सदस्यपदी माझी निवड करण्यात आली आहे. या माध्यमातून किनवट तालुक्यातील तांडा वस्तीमध्ये बंजारा समाजाच्या विविध समस्येचे निराकरण करण्याची संधी मला प्राप्त झाली आहे. त्या अनुषंगाने मी सतत कार्यरत असते व अनेक लाभ या तांडा वस्तीमध्ये देण्याचा माझा मनोदय आहे. आमच्या एका फोनच्या मॅसेजवर मला माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी सर्वच स्तरातील बंधू भगिनी या ठिकाणी येऊन मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानते, असेही शेवटी संध्याताई राठोड म्हणाल्या. KTN news India.
तुमच्या एका कॉलवर तुम्ही सगळेजण या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आलात. खरंच मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
मरसकोले दादांनी आणि आमच्या किशोर भाऊंनी सगळं त्या राठोड घराण्याबद्दल आणि आमचं कार्य काय काय आहे समाजामध्ये हे विस्तृतपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तेव्हा मी फक्त आभारासाठी या ठिकाणी उभी आहे. एक महिला म्हणून सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की महिलेला घराबाहेर निघून काम करणं किती अवघड आहे. सगळ्यात आधी तिला आपली गृह आघाडी सांभाळावी लागते. घरात पीठ आहे की नाही, मीठ आहे की नाही, तेल आहे की नाही ते बघून किंवा भाजी भाकर काय आहे ते करूनच घराच्या बाहेर पडावं लागतं. त्यानंतर शैक्षणिक कार्यामध्ये शैक्षणिक आघाडी आम्ही या ठिकाणी सांभाळत आहोत. राठोड साहेबांनी मला ती संधी या ठिकाणी सचिव म्हणून एवढ्या मोठ्या मोठ्या संस्थेवर सचिव म्हणून या ठिकाणी बसून शैक्षणिक कार्य सुद्धा या ठिकाणी करण्याची संधी दिली आणि त्याच माध्यमातून आम्ही आपल्या भागातल्या या गोरगरीब जनतेचं, मुलांचं, बंजारा बहुल भाग आहे, आदिवासी बहुल भाग आहे आणि गरिबांचे मुलं मोठ्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेऊ शकत नाही आणि हीच अडचण लक्षात घेऊन आणि कुटुंबाचं कामही तेच आहे की शैक्षणिक माध्यमातून समाजाचा उत्कर्ष साधायचा. बळीराम पाटलापासून ती परंपरा चालू आहे. आमच्या मांडवीची शाळा असेल, पळशीची शाळा असेल, किनवटला कॉलेज असेल, माहूरला कॉलेज असेल, या सगळ्या माध्यमातून राठोड फॅमिली या ठिकाणी शैक्षणिक कार्य साधत आहे. त्या माध्यमातून समाजाचा या ठिकाणी विकास साधला जातो. त्यासोबतच प्रफुल्ल राठोडच्या सोबत या ठिकाणी सचिव म्हणून मी काम करत आहे. तिसरी म्हणजे राजकारणामध्ये मी अनुषंगाने मरसकोले दादांनी या ठिकाणी सांगितलं, एक योगायोगाने या ठिकाणी आले. मांडवी जिल्हा परिषदची जागा त्यावेळेस महिलांसाठी राखीव झाली आणि हो नाही करता करता मी या फील्डमध्ये, या क्षेत्रामध्ये ओढल्या गेले. त्यावेळेस जरी पराजय माझा झाला असला तरी माहित नाही, योगायोगाने नंतर आम्ही भाजपवासी झालो आणि भाजपच्या श्रेष्ठीने आज माझ्याकडे महिला जिल्हाध्यक्ष म्हणून पूर्ण जिल्ह्याची जबाबदारी माझ्याकडे आहे आणि त्याच माध्यमातून मी पूर्ण जिल्हाभर या ठिकाणी पक्षाचं काम करत आहे. तिसरी आता सांगायची गोष्ट म्हणजे मागच्या 6 महिन्याआधी माझी सामाजिक आघाडी या ठिकाणी मी ओढल्या गेले. आमचे आदर्श व्यक्तिमत्व रामेश्वर भाऊ नाईक यांनी मला जी तांड्याच्या समृद्धीसाठी जे 75 वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून, पण तांड्यांचा विकास अजून झालेला नाही आणि तीच गोष्ट हेरून आमच्या सरकारने आणि रामेश्वर नाईक यांनी पुढाकार घेऊन संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना या ठिकाणी अस्तित्वात आणली आणि त्या योजनेसाठी जिल्ह्याचे अशासकीय सदस्य म्हणून माझी निवड केली. त्या माध्यमातून तांडे तांडे फिरून आता आमच्या किनवट माहूरच्या 23 ग्रामपंचायती, बरोबर ना कसं दादा, 23 ग्रामपंचायती नवीन होणार आहेत. मग तांड्याच्या स्पेशल, आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी आपले सरपंच होतील बंजारा समाजाचे, ग्रामपंचायती वेगळ्या होतील आणि तांड्यांचा विकास या माध्यमातून साधला जाईल. सांगायचं एवढंच आहे की एवढ्या आघाड्यावर काम करत असताना सगळ्या ह्या इथे उपस्थित सगळ्या माझे ज्येष्ठ असतील, माझे भाऊ असतील, सगळे छोटे माझे कनिष्ठ सगळे भाऊ असतील, सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांच्या शुभेच्छा या ठिकाणी मिळत आहे. हे आज तुमच्या ह्या एका फोनवरून या ठिकाणी झालेल्या उपस्थितीमध्ये कळत आहे. सगळ्यांचे पुनश्च या ठिकाणी एकदा खूप खूप आशीर्वाद व्यक्त करते. परसकोले दादांनी सांगितलं की राठोड घराण्याच्या बायका बाहेर येत नव्हत्या. खरंच ही गोष्ट खरी आहे. ती ओझं किंवा ती जबाबदारी या राठोड घराण्याची माझ्यावर येऊन पडली. बाबांनी अनेक महिलांना या ठिकाणी, प्रकाश पाटलांनी अनेक महिलांना या ठिकाणी राजकारणामध्ये संधी दिली. त्यात जिल्हा परिषदची जेव्हा मांडवी सर्कल राखीव झालं, पुष्पाताई चव्हाण होत्या. पंचायत समितीचं सभापतीपद अनेकदा शालिनीताई राठोड आमच्या मांडवीच्या, त्याच या ठिकाणी पंचायत समिती सभापती म्हणून बसल्या. सगळ्यात मोठं उदाहरण आमचे समाधान भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांची आई या ठिकाणी सभापती म्हणून प्रकाश पाटलांनी त्या ठिकाणी बसवले होते. पण आम्हाला कधी उंबरठ्याच्या बाहेर पाटलांच्या सुना म्हणून पडायची कुठे त्यावेळेस हे नव्हती, संधी मिळाली नाही किंवा मुभा नव्हती तशी. पण तुमच्या समोर बसलेले आहेत. थोडक्यात मला माझे ज्योतिबा म्हणता येईल.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.